नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 28 डिसेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणता खेळाडू 4000 T20 धावा करणारा पहिला आशियाई खेळाडू ठरलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी स्मृती मंधाना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ठीक आहे, तर खालीलपैकी या ठिकाणी स्मृती मंधाना हा खेळाडू 4000 T20 धावा करणारा पहिला या ठिकाणी आशियाई महिला खेळाडू या ठिकाणी ठरलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्यामध्ये सामाजिक बहिष्काराला गुन्हा या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याच्या अंतर्गत सामाजिक बहिष्कार याला या ठिकाणी क्राईम ठरवण्यात आलेला आहे, गुन्हा या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे. गुन्हा काय असणार आहे? तर सामाजिक बहिष्कार जाहीर करणे किंवा अंमलात आणणे हा अशा प्रकारचा या ठिकाणी गुन्हा ठरवण्यात येणार आहे. त्याला शिक्षेची तरतूद काय आहे? तर तुरुंगवास किंवा दंड. आणि याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे? तर वैयक्तिक प्रतिष्ठा, स्वातंत्र्य आणि सामाजिक न्यायाचे रक्षण करणे या उद्देशाने या ठिकाणी कर्नाटक राज्य सरकारने सामाजिक बहिष्काराला या ठिकाणी गुन्हा या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे. कोणत्या राज्य सरकारने? कर्नाटक राज्य सरकारने. तर कर्नाटकबद्दल आपण सुरुवातीला चर्चा करूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा. आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. ठीक आहे, दोनच दिवस राहिलेले आहेत. आपली जी काही YEARBOOK आहे म्हणजेच PDF आहे जानेवारी ते डिसेंबर 2025 पूर्ण वर्षभराची PDF सर्वांना या ठिकाणी 1 जानेवारी 2026ला ॲप्लिकेशनमध्ये आणि व्हॉट्सअपला या ठिकाणी दिली जाणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जो काही गुगल पे, फोनपे आणि पेटीएम आहे त्याने या नंबरला डायरेक्ट पेमेंट नका करू. बऱ्याच जणांचे पेमेंट या ठिकाणी होत नाहीयेत, त्याच्यामुळेच या ठिकाणी तुम्हाला मी काय केलेलं आहे, हा स्कॅनर दिलेला आहे. तुमच्याकडे फोनपे असू द्या, काही हरकत नाही, फोनपे ओपन करा, हा QR code scan करा, 99 रुपयाचं पेमेंट करा आणि या ठिकाणी त्याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तेव्हा त्याचा स्क्रीनशॉट 9673058600 या माझ्या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला ग्रुपला ॲड करून घेतो. 1 तारखेला PDF दिली जाईल. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. आणि प्रयत्न करा 1 तारखेच्या अगोदर घेण्याचा सर्व विद्यार्थ्यांनी, कारण की काय होणार आहे, बरेच जण काय करतात की सर आम्ही डायरेक्ट 1 तारखेला घेऊ. 1 तारखेला घेतल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बरेच जण विद्यार्थी ॲट अ टाइम एकदा सगळेजण या ठिकाणी पेमेंट करत असतात. मग कोणाला तरी PDF late जाऊ शकते किंवा कोणाला या ठिकाणी PDF जाऊ शकत नाही. त्याच्यामुळेच मी सर्वांना सांगत आहे की 1 तारखेच्या अगोदर या ठिकाणी पेमेंट करून ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे 1 तारखेला एकदाच ॲट अ टाइम ग्रुपमध्ये सर्वांना PDF भेटून जाईल. ठीक आहे, 2 नंबरचा प्रश्न लिहून घ्या. आदिवासी समुदायांवरती लक्ष केंद्रित करून मोठ्या प्रमाणामध्ये जिनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. याच्या मागचे ऑब्जेक्टिव्ह काय आहेत, वैशिष्ट्य काय आहेत ते लिहून घ्या. आदिवासी लोकसंख्येच्या अनुवांशिक विविधतेचा अभ्यास करणे, वैयक्तिक आरोग्य सेवा सुधारणे आणि या कम्युनिटीमध्ये सामान्य असलेल्या अनुवांशिक विकारांची ओळख पटवणे या दृष्टिकोनातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गुजरात राज्याच्या अंतर्गत आदिवासी समुदायांवरती लक्ष केंद्रित करून या ठिकाणी जिनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारचा प्रकल्प प्रोजेक्ट सुरू करणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे गुजरात राज्य. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, याच दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची देखील स्थापना झाली. हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि दारोई. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या देशाने पहिल्यांदाच वायरलेस रेल्वे काफिल्याची चाचणी घेतलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन देशाने काय केलेलं आहे, for the first time wireless railway जे काही कॉन्वे असतो त्याची या ठिकाणी टेस्टिंग घेतली आहे. उद्देश काय आहे, तर भौतिक जोडणीशिवाय म्हणजेच फिजिकल कनेक्शन शिवाय अनेक गाड्या एकत्रित चालवणे हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि याच्यामध्ये वापरलेलं टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान काय आहे, तर बुद्धिमान वायरलेस कम्युनिकेशन आणि नियंत्रण प्रणाली याचा वापर करून या ठिकाणी अशा प्रकारची ही टेस्टिंग घेण्यात आलेली आहे. चीन ज्या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत शी जिनपिंग, राजधानी आहे बीजिंग आणि चलन वापरलं जातं रेनमिनबी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, नवी दिल्ली या ठिकाणी झालेल्या WHOच्या म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जागतिक आरोग्य संघटनेच्या दुसऱ्या जागतिक परिषदेमध्ये अश्वगंधावरील स्मृतिचिन्ह टपाल तिकीट कोणी प्रकाशित केलेलं आहे? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी या WHOच्या दुसऱ्या जागतिक परिषदेमध्ये अश्वगंधावरील स्मृतिचिन्ह टपाल तिकीट या ठिकाणी प्रकाशित केलं आहे. हे भारतातील सर्वात प्रसिद्ध औषधी वनस्पतींपैकी एक आहे.
टपाल तिकीट सांस्कृतिक राजदूत म्हणून काम करतात, देशाच्या वारशाबद्दल आणि प्राधान्यांबद्दल जागरूकता पसरवतात. हे टपाल तिकीट आयुष प्रणालींना प्रोत्साहन देण्यासाठी भारताच्या प्रयत्नांना बळकटी देते. आणि आयुषमध्ये AYUSH Ayush या सिस्टीमचा फुल फॉर्म काय? आयुर्वेदा, योगा, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी, बरोबर, असा याचा फुल फॉर्म आहे. तर पर्याय क्रमांक ए नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी अश्वगंधावरील स्मृतिचिन्ह टपाल तिकीट प्रकाशित केलेलं आहे. या ठिकाणी WHOचा उल्लेख करण्यात आला तर WHO बद्दल आपण चर्चा करूया. फुल फॉर्म मी आत्ताच सांगितला, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत तेद्रोस ॲधॉनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, ग्लोबल चेस लीग 2025 चे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अल्पाइन SG Pipers यांनी या ठिकाणी ग्लोबल चेस लीग याचं या ठिकाणी 2025चं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. बुद्धिबळामध्ये भारतीय ग्रँडमास्टर्स R Praggnanandhaa आणि अनिश गिरी यांच्या अल्पाइन SG पायपर्सने या ठिकाणी ग्लोबल चेस लीग 2025 या ठिकाणी जिंकलेली आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे. कधी कधी काय वाटतं की सगळेच प्रश्न, सगळेच शब्द नवीन वाटतात आणि आपल्याला वाटतं की हा प्रश्न विचारला जाऊ शकेल का, तर नक्कीच तोच प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच नवनवीन झालेल्या क्रीडा स्पर्धावरती एकदा चर्चा करूया. 2025चा फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप जिंकलेला आहे पॅरिस सेंट जर्मेनने. 12वे अंडर 19 एशिया कप 2025चं विजेतेपद पाकिस्तानने जिंकलं. फिफा अरब कप 2025 मोरोक्कोने जिंकला. 2025चा फिफा पुरुष खेळाडू पुरस्कार उस्माने डेम्बेले यांनी जिंकला. तर याच ठिकाणी महिला खेळाडू पुरस्कार आयताना बोनमॅटी यांनी जिंकला. पहिली सॅफ महिला क्लब अजिंक्यपद स्पर्धा 2025चं विजेतेपद ईस्ट बंगाल FCने जिंकलं. तर global chess league 2025 alpine SG पायपर्सने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, बिहार मंत्रिमंडळाने 7 निश्चय 3 या 5 वर्षाच्या विकास कार्यक्रमाच्या अंमलबजावणीला नुकतीच मान्यता दिलेली आहे. तर हा जो काही कार्यक्रम आहे कोणत्या कालावधीसाठी मंजूर करण्यात आलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2025 ते 30 या वर्षासाठी या ठिकाणी बिहार मंत्रिमंडळाने काय केलेलं आहे, तर या ठिकाणी 7 निश्चय, बरोबर का नाही, हे या ठिकाणी काय केलेले आहेत तर मंजूर करण्यात आलेले आहेत. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर राज्याचा एकूण सामाजिक आर्थिक विकास लक्ष्य करणे आणि याच्यामध्ये लक्ष्य करण्यात आलेली जी काही केंद्रित क्षेत्रे आहेत ते कोणकोणते असणार आहेत? रोजगार खूप चांगली गोष्ट आहे, शिक्षण, आरोग्य, शेती, पायाभूत सुविधा आणि उद्योग या बेसिक आणि मेजर इम्पॉर्टंट असलेले जे काही पॅरामीटर्स आहेत त्याच्यावरती या ठिकाणी फोकस केलं जाणार आहे या 5 वर्षाच्या कालखंडाअंतर्गत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी My Idea of Nation First नावाचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे. तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उदय माहूरकर असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. या ठिकाणी प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात, तर लगेच नवनवीन प्रकाशित झालेले पुस्तकांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. When it all begun हे पुस्तक लिहिलं आहे राकेश मारिया यांनी. Gun Down Murder of an Olympic Champion हे पुस्तक लिहिले आहे संदीप मिश्रा यांनी. वाय the constitution matters हे पुस्तक लिहिले आहे न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड यांनी. जस्टिस डिनाइड जस्टिस लॉस्ट हे पुस्तक लिहिलं आहे कांचन चक्रवर्ती यांनी. In Praise of Coalition Politics हे पुस्तक लिहिलं आहे मनोज के झा यांनी. Mother Mary Comes to Me Arundhati Roy. Salman Khan the Sultan of Bollywood Mohar Basu. More from Less for More Raghunath Mashelkar आणि सुशील बोर्डे यांनी. आणि My Idea of Nation First हे पुस्तक लिहिलं आहे उदय माहुरकर यांनी. पुढचा प्रश्न, अलीकडेच परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी कोणत्या देशामध्ये 120 फूट लांबीच्या दुहेरी लेन बेली ब्रिजचं उद्घाटन केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, माननीय परराष्ट्र मंत्री फॉरेन मिनिस्टर एस जयशंकर यांनी श्रीलंका या देशामध्ये 120 फूट लांबीच्या दुहेरी लेन बेली ब्रिजचे या ठिकाणी इनॉग्रेशन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, T20 फॉर्मॅटमध्ये जगातील नंबर 1 गोलंदाज या ठिकाणी कोण बनलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दीप्ती शर्मा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ICCच्या रँकिंग प्रमाणे या ठिकाणी नंबर 1 रँक्ड T20 bowler या ठिकाणी बनलेले आहेत. पुढचा प्रश्न, बेंगलुरू आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, प्रकाश राज हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, पंचायत राज आणि आदिवासी व्यवहार मंत्रालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये पेसा महोत्सव आयोजित करणार आहेत? तर पर्याय क्रमांक बी, विशाखापट्टणम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंचायत राज आणि आदिवासी व्यवहार मंत्रालय हे दोन्ही मंत्रालय या ठिकाणी विशाखापट्टणममध्ये पेसा महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत. ठीक आहे. तर विशाखापट्टणम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, डिसेंबर 2025 मध्ये भारताने कोणत्या देशासोबत मुक्त व्यापार करार या ठिकाणी केलेला आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, न्यूझीलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने जगातील सर्वात मोठ्या अणुऊर्जा प्रकल्प काशिवाजाकी कारिवाच्या पुनरारंभास या ठिकाणी मान्यता दिली आहे, म्हणजेच परत एकदा चालू करण्यासाठी अप्रुव्हल दिलेलं आहे? जर्मनी, जपान, फ्रान्स की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबरला विजय दिवस. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबरला किसान दिवस. 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?